मित्रांनो, तुम्हाला जर दहावीनंतर पॉलिटेक्निकला प्रथम वर्षासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी ॲडमिशन प्रोसेस सुरू करण्यात आलेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण वर्ष पॉलिटेक्निक डिप्लोमासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि संपूर्ण याचं जे काही वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे ए टू झेड माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपले जे कोणी मित्र असतील ज्यांना पॉलिटेक्निकला ॲडमिशन घ्यायची असेल अशांपर्यंत माहिती शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीची नोटीस काढण्यात आलेली आहे. पंचवीस सव्वीस करता प्रथम वर्ष post S S C diploma in polytechnic first year. यामध्ये तुम्ही ई स्क्रुटनी मोडणे आणि फिजिकल स्क्रुटनी मोडणे जी आहे ती डॉक्युमेंट अपलोड करू शकता. वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे, या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर महत्त्वाच्या काही टिप्स आहेत यामध्ये, जसं की सांगितलेलं आहे, तुम्ही जर दोन हजार पंचवीसमध्ये दहावी उत्तीर्ण झाले असेल तर तुम्हाला मार्क टाकण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक डिटेल फेच होईल. चारशे रुपये फी ओपनसाठी, तीनशे रुपये फी बाकीच्या रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असणार आहे. आता महत्त्वाचं यामध्ये सर्वात महत्त्वाचं वेळापत्रक, यामध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी उमेदवारांद्वारे संकेतस्थळावरून अर्ज छाननीची योग्य पद्धत निवड करून ऑनलाईन नोंदणी करणे, कागदपत्रांच्या स्कॅन छायाप्रती अपलोड करणे वीस मे दोन हजार पंचवीस ते सोळा जून दोन हजार पंचवीस आणि याच कालावधीमध्ये ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट केलं असेल तर ई स्क्रुटनी आणि फिजिकल असेल तर फिजिकल मोडने तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते स्कॅन जे काही चेक केले जातील आणि तुम्हाला जे काही फॉर्म आहे तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला डेट वाढली तर कळवण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं जे काही वेळापत्रक आहे तिथे यामध्ये बदल होऊ शकतो आणि जर बदल झाला तर तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून कळवण्यात येईलच. तर सध्या तरी हीच डेट आहे. आता ई स्क्रुटनी मोडमध्ये तुम्ही जे केलं तर ई स्क्रुटनी मोडच्या माध्यमातून डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि डॉक्युमेंट तुमचे चेक करून घ्यायचे आहेत, तिथे स्टेटसमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि इतर इथे फिजिकल स्क्रुटनी केलं तर तुमची जे काही जवळची एफ सी सेंटरची लिस्ट आहे त्या सेंटरवरती जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आणि फॉर्म कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अठरा जून दोन हजार अठरा जून दोन हजार पंचवीसला जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते एकवीस जून दोन हजार पंचवीस या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही ग्रीव्हन्स असतील ई स्क्रुटनी मोडच्या माध्यमातून किंवा फिजिकल स्क्रुटनीच्या माध्यमातून तुम्हाला ते करता येणार आहे. आता ई स्क्रुटनीमध्ये जर असेल तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला गुणवत्ता यादी संदर्भात काही आक्षेप असेल, तक्रार नोंदवायची असेल तर नोंदवू शकता. जर प्रत्यक्ष स्क्रुटनी पद्धत तुम्ही निवडली असेल तर तुम्हाला जवळच्या एफ सी सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट संदर्भात ते तुम्ही नोंदवू शकता. त्यानंतर पुढे तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी final merit list final merit list लागेल आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही फॉर्म आहेत ऑप्शन फॉर्मसाठी या ठिकाणी होणार आहेत. आता ऑप्शन फॉर्म कोणाला टाकता येईल, ज्यांचे फॉर्म व्हेरीफाईड होईल, कन्फर्म होईल अशाच विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म कॉलेज ऑप्शन फॉर्मचा ऑप्शन इथे येणार आहे. गोष्ट लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला तुमचा फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा. काही अडचण असेल तर इथे हेल्पलाईन नंबर देण्यात आलेले आहेत, यांचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता.
अशा पद्धतीने महत्त्वाचं वेळापत्रक आहे. यामध्ये काही बदल झाला तर तुम्हाला कळवण्यात येणारच आहे. ही एफ सी सेंटरची लिस्ट आहे. यामध्ये तुम्ही जर ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरीफाईड करायचे असेल तर या जवळच्या सेंटरवर तुमच्या जाऊन तुम्ही व्हेरीफाईड करून घेऊ शकता. स्वतः तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल घर बसल्या, मग कुठेही तुम्हाला जाण्याची गरज राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी मेन पेजवरती यायचं आहे. लेफ्ट साईडला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेटचं नाव टाकायचं आहे, जसं दहावीच्या मार्कशीटवर आहे तसं. यामध्ये पहिलं आडनाव, म-, पहिलं नाव आणि मधलं नाव, email I D, mobile number, state, district, एक पासवर्ड तयार करायचं, तुमचं नाव at the rate one two three किंवा याच्या व्यतिरिक्त special case, upper case, lower case सर्वांचं कॉम्बिनेशन करून आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं. जसं रजिस्टर करसाल मोबाईलवर O T P O T P टाकून कन्फर्म करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लेफ्ट साईडला रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन करायचं. अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन होऊन जाताल. यामध्ये ई स्क्रुटनी मोड आणि physical scrutiny mode, applicant scrutiny mode तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये ई स्क्रुटनीमध्ये काय आहे, जेव्हा तुम्ही ई स्क्रुटनी मोड सिलेक्ट करसाल यामध्ये तुम्हाला स्वतः डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर ऑनलाईन व्हेरीफाईड डॉक्युमेंट होऊन जातील. यामध्ये काही डिस्क्रिपन्सी असेल तर तुम्हाला ते इथे ऑनलाईन स्टेटसच्या माध्यमातून इथे कळवण्यात येणार आहे. आणि जर याच्यामध्ये काही असेल तुमचं चुकीचं तर तुम्हाला इथून तुम्हाला दुरुस्तसुद्धा करता येणार आहे तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन, आणि तुम्हाला कुठेही जे काही डॉक्युमेंट घेऊन जाण्याची गरज राहणार नाही. आणि फिजिकल स्क्रुटनी जे आहे ते पूर्ण विरुद्ध आहे. याच्या जवळच्या एफ सी सेंटरवरती जाऊन तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तिथे जावं लागेल, तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावं लागेल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म जे आहे ते व्हेरीफाईड कन्फर्म कन्फर्मेशन करून तुमचं घ्यायचं आहे. आणि ई स्क्रुटनीमध्ये ऑनलाईन कन्फर्म होणार आहे फॉर्म. याच्यामध्ये तुम्हाला मोड अपडेट करायचं असेल तर करू शकता, नसेल तर मग प्रोसीड करून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आता तुम्हाला कॅन्डिडेट टाईप निवडायचा आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही दहावी उत्तीर्ण झाले असाल तर पहिला टाईप ए, दुसरा टाईप आहे तुमचे तुम्ही दहावी जे आहे ते बाहेरून झाले असेल पास आणि तुमचे आई किंवा वडील जर महाराष्ट्रात राहत असेल आणि त्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असेल तर त्यांच्यासाठी टाईप बी, त्यानंतर type C, type D, type E अशा पद्धतीचा याच्या खाली ती माहिती दिलेली आहे. आता आपण ज्यांचा फॉर्म भरणार आहोत टाईप एमधले विद्यार्थी कन्सिडर करून पुढे आपण प्रोसीड करणार आहोत. तर मी इथे पहिलं टाईप सिलेक्ट केला आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केलेलं आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तुमची होम जे काही होम टाऊन आहे किंवा होम डिस्ट्रिक्ट आहे त्याची इन्फॉर्मेशन द्यायची आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचा तालुका कोणता आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. होम डिस्ट्रिक्ट डिटेल टाकायची आणि तुमच्या शाळेचं नाव आणि पत्ता ते टाकायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. दहावीचे शाळेचं नाव आणि पत्ता संपूर्ण माहिती टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आता तुम्हाला रिझर्वेशन डिटेल लिहायची आहे. यामध्ये तुम्ही ओपनमधून असाल तर जनरलमधून असाल तर जनरल ऑप्शन सिलेक्ट करून पुढे माहिती देऊ शकता आणि जर रिझर्वमध्ये असाल तर रिझर्व. आता जनरल सिलेक्ट केलं तर तुम्हाला विचारेल तुमच्याकडे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे का, असेल तर यस करू शकता. यस जर केलं तर इथे फॉर्मॅट आहे, याच फॉर्मॅटमधलं तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट इथे लागणार आहे आणि ते तुम्हाला अपलोडसुद्धा करावं लागणार आहे. इथे नमुना दिलेला आहे, त्या नमुन्यामधलं तुमचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नमुना पाहायचा असेल तर इथे क्लिक here to व्ह्यूवरती क्लिक करून प्रोफार्मा व्ही इथे पाहू शकता.
आणि ते तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं ई डब्ल्यू एस नसेल तर नो करायचं आहे. आता तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर रिझर्व सिलेक्ट करायचा आहे. रिझर्वमधून तुमची category S C, S T, S T, V J N T, O B C जे काय असेल, S E B C, S B C जे काय असेल ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. आणि कॅटेगरी सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमची काही सब कास्ट असेल त्या लिस्टमधून तुमची सब कास्ट तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. सब कास्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कोणी इश्यू केलं कास्ट सर्टिफिकेट सब, आता यामध्ये सब डिव्हिजनल ऑफिसर इश्यू करता साधारणमध्ये, म्हणून मग ते S D O office select करायचं आहे. आणि तुमच्या कास्टचं इथे ऑप्शन तुम्हाला जे आहे ते तुमची जे काही कास्ट असेल कास्ट सर्टिफिकेटवरती बघून ते सिलेक्ट करायचे आणि कोणी इश्यू केलं ते अधिकाऱ्याचं नाव किंवा पद ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर पुढे आल्यानंतर डिसेबिलिटी, तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर येस करा. कोणत्या टाईपमध्ये दिव्यांग उमेदवार आहात ते तुम्हाला इथे द्यायचं. नंतर सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करावं लागेल शेवटी, नसेल तर नो करा. डिफेन्समध्ये असाल तर डिफेन्स कशा संदर्भात आहे ते करा, नसेल तर नो करा. त्यानंतर ऑर्फन अनाथ असाल तर त्याची माहिती देऊ शकता, नसेल तर नो करा. त्याचा फॉर्मॅट तुम्हाला लागणार आहे अनाथ असाल तर. त्यानंतर खाली तुम्हाला एक नॅशनॅलिटी सर्टिफिकेट म्हणून एक डॉक्युमेंट द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही nationality certificate, school leaving certificate, Indian passport, birth certificate या चारपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. कोणत्याही एका ऑप्शनवरती टिक करायचं आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. शेवटी तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आपलं नॅशनॅलिटीचं झालं. आता आता पुढे आल्यानंतर आता आपल्याला दहावीचं बोर्ड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता महाराष्ट्र स्टेट बोर्ड असणार आहे आपलं, तुमचं वेगळं असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता महाराष्ट्र बोर्ड जसं तुम्ही सिलेक्ट करसाल तसं तुमच्यासमोर काही सूचना येणार आहे. या सूचनामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, जर तुम्ही दहावीची परीक्षा नुकती दिली असेल मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तर तुमचा रोल नंबर टाकल्यानंतर ऑटोमॅटिक डिटेल जे आहे ते फेच होणार आहे आणि तुम्हाला कुठल्याही मॅन्युअली पद्धतीने माहिती भरण्याचं काम नाही, अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि कशा पद्धतीने मार्क त्यांनी घेतलेले आहे बेस्ट ऑफ फाईव्ह ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे अर्जामध्ये. आणि ज्या उमेदवारांनी एस एस सी परीक्षा उत्तीर्ण केलेल्या अशा उमेदवारांना एस एस सी परीक्षेचे गुण हे विचारात घेतलेल्या आणि गुणपत्रिकेवर नमूद असलेल्या पाच विषयाचे एकूण गुण असतील तर ते सांगण्यात आलेलं आहे. आता तुम्ही जर दोन हजार पंचवीस किंवा मग दोन हजार चोवीसमधले असतील तर तुम्हाला हाताने स्वतः मॅन्युअली हे टाकावं लागणार आहे. आता जर तुम्ही जुन्या बॅचमधले असतील तर ते कशा पद्धतीने पर्सेंटेज ॲग्रिगेट होणार आहे ते इथे पी डी एफ दिलेली आहे. आणि कोणाचे आता जुने जर बॅच असेल तुमची तर ते सहाशे पन्नास असेल, कोणाचं इथे सातशे पन्नास असेल तर ते त्यानुसार इथे दाखवण्यात आलेलं आहे, पी डी एफ वाचू शकता. अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. आता तुमचा इयर ऑफ पासिंग सिलेक्ट करावं लागेल तुम्हाला. तर तुम्ही लेटेस्टमध्ये पंचवीसमध्ये पास झाले असेल तर ऑटोमॅटिक डिटेल येईल, जर अगोदर असेल तर तुम्हाला मॅन्युअल डिटेल टाकावं लागेल, जसं की दहावीचा रोल नंबर, तुमचं नाव, आईचं नाव, त्यानंतर तुम्ही S S C seat number, तुमचं टेक्निकल होतं का, आणि तुमचं जे काही ड्रॉइंगचं असेल, जे काही इंटरमिडिएट ते तुम्हाला माहिती द्यायची आहे. जर तर बारावी आणि I T I जर असेल तर त्यांच्यासाठी माहिती आहे, तुम्ही इथे not applicable इथे सिलेक्ट करू शकता, बारावी किंवा एच एस सी किंवा I T I. आणि I T I झाला त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे, तर इथे I T I नोच असणार आहे आपलं. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही दोन हजार चोवीसला पास झाले असेल तर तुम्हाला मॅन्युअली अशा पद्धतीने मार्क तुमचे टाकावं लागेल सर्व आणि जी काही माहिती आहे ती द्यावी लागेल. जर पंचवीसमध्ये पास झाले असेल तर ऑटोमॅटिक डिटेल फेच होईल. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला पर्सनल डिटेल भरायची आहे. यामध्ये तुमचं नाव ऑटोमॅटिक येऊन जाईल दहावीच्यानुसार, आईचं नाव येऊन जाईल, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे तुम्हाला, जेंडर तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, ॲन्युअल इन्कम किती आहे तुमचं, झिरो ते पंधरा आहे की पंधरा ते पन्नास हजार आहे, ते इन्कम स्लॅब निवडून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला उत्पन्नाचा दाखला नंतर लागणार आहे. आणि रिलिजनमध्ये हिंदू मुस्लिम जे काय असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मदर टंगमध्ये कोणती मदर टंग आहे ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आता टी एफ ड टी एफ डब्ल्यू एस म्हणजे ट्युशन फेवर वेलफेअर स्कीम, याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ते यस करू शकता. परंतु यस केलं तर तुम्हाला तुमचं जे महाराष्ट्रातील विद्यार्थी त्यांना त्याचा लाभ घेता येतो आणि याच्यामध्ये आठ लाखापेक्षा आतमधले ज्यांचं इन्कम आहे त्यांना त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता की शहरी भागामध्ये याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. ग्रामीण भागामध्ये राहत असेल तर रुरल ऑप्शन सिलेक्ट करून माहिती भरू शकता. शहरी भागामध्ये राहत असेल तर अर्बन माहिती भरू शकता. त्यानंतर email I D, mobile number दिसणार आहे. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. याच्या संदर्भात गाईडलाईन देण्यात आलेल्या आहे वरती आणि साईज संदर्भात सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे आणि सॅम्पल फोटोसुद्धा इथे तुम्ही क्लिक हेअरवरती क्लिक करून पाहू शकता. अशा पद्धतीचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करत असताना व्हाईट बॅकग्राऊंडचा शक्यतो अपलोड करा आणि सिग्नेचर एकत्र करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने सॅम्पल फोटो आहे हे पाहू शकता. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर फोटो ॲडजस्ट करायचा आणि सबमिटवरती क्लिक करून फोटो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपला फोटो अपलोड झालेला आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट उर्वरित डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यापूर्वी इथे काही सूचना आहेत. ग्रीन साईन असेल तर समजून जायचं तुमचे डॉक्युमेंट सक्सेसफुल अपलोड झालेले आहेत. जर क्रॉसचं साईन असेल तर समजून जायचं डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले नाही अजून. आणि जर बॅनचं साईन असेल तर समजून जायचं तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट डिलीट केलेले आहे. अशा पद्धतीचं जी कोणत्या साईनचा काय अर्थ होतो या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. जसं तुम्ही आता इथे सिलेक्ट डॉक्युमेंटवरती क्लिक करून डाक फाईल अपलोडवरती क्लिक करसाल, त्यानंतर सक्सेसफुल झाल्यानंतर ग्रीन टिक येईल त्याच्यासमोर आणि ते व्ह्यू करून तुम्ही पाहू शकता. आता तुमच्या जी जी काही दहा इथं कोणकोणते डॉक्युमेंट आलेले आहेत तर दहावीचे मार्कशीट, टी सी, त्यानंतर nationality certificate, caste certificate, non criminal आणि शेवटचं आहे इन्कम सर्टिफिकेट. तुमच्या कॅटेगरीमध्ये डॉक्युमेंट कमी जास्त होऊ शकतात. तर सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आणि त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आणि शेवटी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर मित्रांनो आता या ठिकाणी जर तुम्ही आले अशा पद्धतीने तुमचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला पाहू शकता अशा पद्धतीने तुमचं डॉक्युमेंटचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंटसाठी गेटवे ओपन होईल पेमेंटचं आणि तुम्हाला पेमेंट जे आहे ते करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला ओपनसाठी सांगितलं चारशे आणि बाकीच्यासाठी तीनशे. त्यानंतर पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेमेंट गेटवे ओपन होतील. U P I, net banking कोणत्याही माध्यमातून पेमेंट करू शकता. त्यानंतर पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती जसं क्लिक करसाल त्यानंतर कंटिन्यू टू पेवरती क्लिक करसाल तुम्ही क्यू आर कोडच्या माध्यमातून सक्सेसफुल पेमेंट करू शकता. त्यानंतर सक्सेसफुल पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला जी काही कन्फर्मेशन होईल आणि कन्फर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही फॉर्म आहे ते फॉर्म जे आहे ते राईट साईडला इथे ऑप्शन आहे प्रिंट पेमेंट डिटेल आणि डाउनलोड पेमेंट डिटेल आणि प्रिंट फॉर्म. लेफ्ट साईडला ऑप्शन दिसेल प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म आणि पेमेंट डिटेल. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पेमेंटची डिटेल आणि फॉर्मची प्रिंट काढून घेऊ शकता. त्यानंतर होम पेजवरती जर तुम्ही आले तर तुमच्या फॉर्मचं तुम्हाला जे काही स्टेटस आहे ते दिसणार आहे. अशा पद्धतीने आता तुमचा जे काही फॉर्म आहे तो लॉक झालेला आहे. आता तुमचा डॉ काही दिवसांनी फॉर्म चेक केले जातील डॉक्युमेंट, सर्व डॉक्युमेंट बरोबर असेल तर फॉर्म व्हेरीफाईड होईल आणि व्हेरीफाईड झाल्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्मसाठी इलिजिबल व्हाल. तर जे काही वेळापत्रक आहे पुढील प्रोसेस वेळापत्रकानुसार होणार आहे. यामध्ये काही तुम्हाला त्रुटी वगैरे आली किंवा काही ब चेंज करायचं असेल तर फॉर्म अनलॉक करावा लागेल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म अनलॉक केल्यानंतर याच्यामध्ये चेंजेस करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत जे काही first year post S S C diploma in polytechnic साठी अशा पद्धतीने तुम्हाला काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं होतं. हे माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. या संदर्भात काही अडचण असेल कमेंट करून अवश्य विचारा. आता जेव्हा तुमचे कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होतील किंवा provisional merit list, final merit list लागेल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाईड होईल, फॉर्म कन्फर्म होईल आणि सर्व व्यवस्थित झाल्याच्यानंतर ज्यांचे फॉर्म व्हेरीफाईड आणि कन्फर्म होईल त्यांना तिथे ऑप्शन फॉर्म टाकता येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत संपूर्ण आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.